उद्धव ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. मागच्या काही दिवसापासून जी चर्चा सुरू होती ती अखेर खरी ठरली आहे. कोकणातील ठाकरे गटाचे बडे नेते राजन साळवी यांनी ठाकरे गटाच्या उपनेतेपदाचा राजीनामा दिला आहे. राजापूरचे माजी आमदार राजन साळवी कुठल्या पक्षात प्रवेश करणार ते अखेर निश्चित झालं आहे. ठाण्यात उद्या 3 वाजता शिवसेना पक्षप्रमुख आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. महाराष्ट्र भाजपने निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या बळावर आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या आशीर्वादाने 1 कोटी सदस्य नोंदणी पूर्ण केली आहे. 1 कोटी हा केवळ आकडा नसून महाराष्ट्राच्या जनतेचा भाजपावरील विश्वास आहे, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. त्यांनी नोंदणी अभियान यशस्वी केल्याबद्दल पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन केले. राज्याचे माजी मंत्री आणि विद्यमान आमदार तानाजी सावंत यांचा मुलगा ऋषिकेश सावंत याच्या अपहरणाच्या वृत्तामुळे सोमवारी एक खळबळ उडाली होती. ऋषिराज सावंत हा बिझनेस मीटिंगसाठी बँकॉकला गेला होता हे अद्याप समोर आलं नाही. त्या दिवशी तानाजी सावंत आणि त्याचे कुटुंब घाबरलेल्या अवस्थेत होते. काही घटना घडण्याआधी पुणे पोलिसांनी त्यामध्ये हस्तक्षेप केला. विमान वाहतूक प्रशासनाला आम्ही मेल केला होता. त्यानंतर विमान परत आणण्यात आम्हाला यश आलं. सध्या आम्ही या सर्व घटनाक्रमाचा तपास करत आहोत, असे पुणे पोलीस आयुक्तांनी सांगितले. राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या वेळी परळी शहरातील मतदान केंद्रावर मोठा गोंधळ झाला होता. या प्रकरणी मंत्री धनंजय मुंडे यांचा समर्थक कैलास फड आणि त्याचा मुलगा निखिलसह एकूण 7 लोकांच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. तब्बल 82 दिवसांनी पोलिसांना जाग आली असून त्यांनी कारवाई करत गुन्हा दाखल केला आहे. राजेसाहेब देशमुख यांच्या बॉडीगार्डच्या जबाबावरून हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बहुप्रतीक्षित आणि लक्ष्मण उतेकर निर्देशित छावा चित्रपटाची प्रेक्षकांमध्ये मोठी उत्सुकता आहे. येत्या 14 फेब्रुवारी रोजी हा चित्रपट थिएटरमध्ये प्रदर्शित होणार आहे. सर्वांना आनंदी ठेवा आणि सर्वांचं भविष्य उज्ज्वल करा हीच प्रार्थना शाहीबाबांच्या चरणी केली, अशी प्रतिक्रिया अभिनेता विकी कौशल यांनी दिली. शाहीबाबांचे दर्शन घेऊन खूप छान वाटलं, अभिनेत्री रश्मिका मंदाना हिने मराठीतून प्रतिक्रिया दिली. सुधीर मुनगंटीवार यांना मंत्रिमंडळात स्थान मिळण्याचे संकेत अशोक चव्हाण यांच्याकडून देण्यात आल्याचे पाहायला मिळत आहे. आर्य वैश्य समाजातर्फे हा जीवनगौरव पुरस्कार आयोजित करण्यात आला होता. यावेळी बोलताना अशोक चव्हाण यांनी सुधीर मुनगंटीवार यांच्यावर स्तुतीसुमन उधळली आणि लवकरच पुन्हा मंत्रिमंडळात स्थान मिळणार असल्याचे संकेत दिले. मात्र हे संकेत कितपत खरे ठरतात याकडे साऱ्यांचे लक्ष लागले आहे. शरद पवार हे मोठे नेते आहेत. पुरस्कार कोणी घ्यायचा कोणी द्यायचा हे ज्याचा त्याचा प्रश्न आहे. त्यांना अजून शरद पवार समजले नाहीत, असं संजय राऊत यांच्याबद्दल मिटकरी म्हणाले. ठाकरे कुटुंब फोडण्याला संजय राऊत हे कारणीभूत आहेत. एकनाथ शिंदे फुटण्याला आग लावणारे तुम्हीच आहात, अशी टीका मिटकरी यांनी केली.
भाजपचे आमदार सुरेश धस यांनी राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर मराठ्यात फूट पाडतात अशी टीका केली. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईने उत्तर दिले ते स्पष्ट उत्तर होतं. महाराष्ट्राच्या माऊलीचे उत्तर होतं. पोटचा गोळा गेल्यानंतर तिच्या मनातल्या वेदना तिने बोलून दाखवल्या. जी माणसं बोलत होती की पोलिसांवर कारवाई नको, जाऊ द्या, सोडून द्या, त्यांना त्या माऊलीने बरोबर उत्तर दिलं आहे, असेही आव्हाड यावेळी म्हणाले. स्पेस एक्सने एका नव्या कॅप्सूलने दोघांना पृथ्वीवर परत आणण्याचे ठरवले. पण सुनीता विल्यम्स आणि विल्मोर नव्या कॅप्सूलने दोघांना पृथ्वीवर परत आणण्याचं ठरलं. पण या मिशनच्या लॉन्चिंगला विलंब झाला. त्यामुळे विल्मोर आणि विल्यम्स यांचा अवकाश स्थानकातील कालावधी वाढला. आणखीन 720 तासांनी विल्मोर आणि विल्यम्स यांची घरवापसी होऊ शकते. इंग्लंडविरुद्ध तिसऱ्या एकदिवसीय सामन्यात शुभम गिलने 75 चेंडूत शतक पूर्ण केले. मार्क वुडला चौका ठोकत त्याने आपलं शतक साजरं केलं. यावेळी त्याने 14 चौकार आणि 2 षटकार मारले. भारताने इंग्लंडला 357 धावांचं लक्ष्य दिलं आहे.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.